हाय हॅलो नमस्कार, मी स्नेहा, snehafarakatevlog चॅनलमध्ये माझ्या तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून असं स्वागत करते. तर सर्वजण तुम्ही कसे आहात? मस्त मजेत असाल अशा आशा करते. तर शारदीय नवरात्र उत्सवाच्या तुम्हा सर्वांना माझ्या यूट्यूब फॅमिलीला मनापासून खूप अशा मंगलमय शुभेच्छा. तर शारदीय नवरात्र उत्सवाचा आजचा दिवस होता चौथा आणि आज आम्ही चाललो होतो आमचं कुळदैवत जे की कोल्हापूरपासून जवळच आहे ते म्हणजे श्री क्षेत्र ज्योतिबा डोंगर, दख्खनचा राजा श्री ज्योतिबा. तर ज्योतिबा महाराजाचं दर्शन घेण्यासाठी आम्ही चाललो होतो दख्खनचा राजा ज्योतिबाला. तर म्हटलं कालच मी आदल्या दिवशीच कडाकण्या वगैरे करून ठेवलेल्या होत्या, जे की आपण नवरात्रीमध्ये प्रत्येकजण करतातच. तर सुरुवात म्हटलं कुळदेवतापासूनच करावी म्हणून आम्ही फायनली पोहोचलेलो आहोत ज्योतिबा डोंगरावर आणि तुम्ही गर्दीत बघू शकता. तर सुरुवातीला काळभैरीचं शनिदेवांचं दर्शन घेतलं, तिथं तेल वगैरे वाहिलं आणि तिथून नमस्कार करून मग आम्ही ज्योतिबाच्या मुखदर्शन घेतलं. कारण ना गर्दी इतकी म भयंकर होती की दर्शन मिळणं शक्य नव्हतं, त्यामुळे मग आम्ही मुखदर्शन घेतलं. कडाकण्या वगैरे जे काय आणलेलं होतं ते पलीकडच्या बॅक साईडला दक्षिणद्वार आहे, तर तिथे ज्योतिबाची मूर्ती ठेवलेली होती. सो तिथेच आम्ही पुजाऱ्यांच्याकडे कडाकण्या आणि तेल वगैरे अर्पण केलं आणि तिथून मग दर्शन घेऊन बाहेर पडलो. बाहेर येता येताच ना हा एक व्ह्यू आम्हाला खूप छान वाटला, म्हणून म्हटलं थोडंसं तिथं शूट करावं. तर मिस्टरांनी इथलं थोडंसं शूट घेतलेलं आहे. तर व्ह्यू कसा वाटतोय तुम्हाला नक्की सांगा आणि व्हिडिओ कंटिन्यू करा.
तर थोडाफार निवांत वेळ घालवला आणि त्यानंतर मग हे दक्षिण दिग्विजय जे महाद्वार आहे तर त्याचं रंग रंगरंगोटीचं काम चालू होतं, त्यामुळे थोडासा आम्ही व्ह्यू तिथला बघितला, थोडंसं शूट घेतला आणि त्यानंतर मग यमाई देवीला गेलो.
तर जाऊया आता, बघूया पुढे.
तर मंडळी, आता ज्योतिबाचं दर्शन घेऊन आम्ही चाललोय यमाई देवीच्या दर्शनाला. तर तुम्ही सुद्धा दर्शन घ्या. ज्योतिबाला आज खूप गर्दी आहे, कारण नवरात्रीचा आजचा चौथा दिवस, त्यामुळे आता जे भाविक भक्त आहे, ज्यांची कुलदैवत आहे, तर त्यांची भरपूर गर्दी वाढायला लागली आहे. सो आम्ही मुखदर्शन घेतलंय आणि आता चाललोय यमाई देवीच्या दर्शनाला. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करा. तर मंडळी, व्ह्यू बघू शकता तुम्ही, इकडे बघू शकता आभाळ आले आणि इकडं खालच्या गावांमध्ये तुम्ही बघू शकताय ऊन आहे. तर ऊन, पाऊस, सावली असा खेळ निसर्गाचा चालू आहे.
इकडं डोंगर असं आहे बघा, इकडं डोंगर असं आभाळ आले.
हे पहा, आता आम्ही यमाई मंदिर पासून जो घाट गेलाय तो घाटातून आता चाललेलो आहोत आणि इथला व्ह्यू तुम्ही बघू शकताय.
हे वारणाकडनं त्याला रोड.
एका साईड वारणा कोडोली.
हा, निवांत आपण
तर चला, आमचं दर्शन झालं, खूप छान पद्धतीने दर्शन झालं. तुम्हाला सुद्धा कळसाचं दर्शन दिलेलं आहे आणि आता आम्ही चाललोय रिटर्न घरी कोल्हापूरला.
तर आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.
असं असं कधी धरायचं नाही की ते ते असं.
चला भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.